मालेगाव तालुक्यातील सौंदाणे शिवारामध्ये किराणा दुकानातून गांजाची विक्री करणाऱ्या इसमावर छापा टाकण्यात आलाय. तर आठ किलो नऊशे वीस ग्रॅम वजनाचा गांजा यामध्ये जप्त करण्यात आलाय. नाशिक ग्रामीण जिल्हा हद्दीमध्ये अंमली पदार्थ गांजाची होणारी अवैध विक्री वितरण रोखण्यासाठी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये कारवाई करण्यात येते. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या पथकानं मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावच्या शिवारातील एका किराणा दुकानामध्ये अवैधरित्या गांजाची विक्री करत असलेल्या इसमावर छापा टाकून सुमारे आठ किलो नऊशे वीस ग्रॅम वजनाचा अवैध गांजा जप्त केला. दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मालेगाव तालुक्यातील सौंदाणे गावच्या शिवारातील एका किराणा दुकानामध्ये अवैधरित्या गांजाची विक्री होत असल्याची माहिती मिळालेली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना ही माहिती मिळाली. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं अंमली पदार्थ विरोधी श्वान पथकासह सौंदाणे गावच्या शिवारातील इंदिरानगर येथील श्री गणेशा किराणा दुकानावर छापा टाकला. तर यामध्ये निलेश बापू पवार, वय वर्ष तीस, राहणार इंदिरानगर, सौंदाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक याला ताब्यात घेतलंय. सदर इसम हा अवैधरित्या गांजाची विक्री करताना मिळून आला असून त्याच्या कब्जातून एक लाख अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर हजार चारशे रुपये किमतीचा आठ किलो नऊशे वीस ग्रॅम वजनाचा गांजा, दहा हजार रुपये रोख तसेच फोन, मोबाईल फोन, गांजा ओढण्यासाठी लागणाऱ्या एकूण पन्नास चिलीम असा एकूण दोन लाख सातशे रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. तर यामध्ये निलेश पवार याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर पुढील तपास मालेगाव तालुका पोलीस ठाण्याकडील अधिकारी आणि अंमलदार करताय. ही कारवाई नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू यांच्या मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडके, पोलीस अंमलदार विनोद टिळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, सुधाकर बागुल, प्रशांत पाटील तसेच मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रीती सावजी, पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस उपनिरीक्षक दामोदर काळे, पोलीस हवालदार किरण पाटील, श्वान पथकातील अंमलदार सहाय्यक पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक उगले, पोलीस हवालदार बोरसे, कडाळे, जोपळे, अंमली पदार्थ विरोधी श्वान शेरा यांच्या पथकानं सदरची कारवाई केलेली आहे. Bureau report, Nashik Lokseva news, Nashik.